नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमत तालुक्याच्या वसमत म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर तुम्हाला एकदम स्वस्त गावरान म्हैस पाहिजे असेल तुम्हाला या वसमत ब- म्हैस बाजारामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पंचावन्न हजार साठ हजारच्या जवळपास मित्रांनो तुम्हाला दहा लिटर दूध देणारी म्हैस तुम्हाला या वसमत म- म्हैस बाजारामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. बाजार मित्रांनो दर मंगळवारी हा म्हैस बाजार भरतो. अं, या ठिकाणी मित्रांनो आज तारीख आहे अं, सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार. तर या ठिकाणी पाहू शकता पाठीमागं टॉप क्वालिटीच्या मित्रांनो गावरान म्हैशी आलेल्या आहेत. अं, या ठिकाणी अं, तुम्हाला म्हैशी अं, विलेल्या पण म्हैशी भेटून जातील आणि गाभण पण म्हैशी भेटून जातील. एकदम स्वस्त मित्रांनो गावरान म्हैशी या बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला. तर पाहूया काय किंमत आहे आज वसमतच्या म्हैस बाजाराची. संपूर्ण म्हैशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो अं, गावरान म्हैस आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो म्हैस आहे गावरान. तर पाहूया कोण्या गावची आहे ही म्हैस?
ही म्हैस आहे पिंपळा चौरेची.
पिं पिंपळा चौरे या गाव आपल्या वसमत तालुक्यामध्ये येत आहे.
हा हो.
तर अं, काय सांगली हो किंमत या म्हशीची?
या म्हशीची सांगली बघा पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो या म्हशीची. अं, दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दुधाची गॅरंटी हिचं चार लिटर दूध असं बाईने बसून काढू दूध देते.
म्हणजे एक म्हणजे आठ लिटरची गॅरंटी पक्की आहे.
हो, दोन टायमाला आठ लिटर दूध.
दोन टायमाची मित्रांनो आठ लिटर दुधाची गॅरंटी पक्की आहे. तर वासर पिऊन आता किती म्हैस लागणार आहे?
वासरू पिऊन लगे. आता आहे बघा ही आली आकारात.
म्हणजे दहा बारा दिवस राहिलेली आहेत.
हो, आता हिचे दहा एक दिवस राहिले तर ही आहे बघा तिसऱ्या चौथ्या असेल ही.
हा, किती वितान आहे? नाव काय तुमचं?
आमचं नाव आहे कुलदीप कोंडीबा चौरे.
तुमचा फोन नंबर सांगा.
आमचा नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट झिरो दोन.
हा हा तर सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
एकदम नंबर एक गॅरंटीची म्हैस आहे. घरी अं, दोन इथं झालेली आहे तिचे चार चार लिटर तिनं असं काढलेलं आहे आणि या बारला सोय जास्त झाल्यामुळे हिची काहीतरी अर्धा लिटर अपेक्षा वाढू नये आमच्याकडून.
हा. तर मित्रांनो कोणाला चांगल्या क्वालिटीची म्हैस पाहिजे असेल तर किंमत आहे फक्त पंच्याऐंशी हजार. तर व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल.
घेण्या घेण्यात कमी जास्त होईल अं, बसल्या सौद्याला.
शेतकऱ्याची म्हैस आहे, तुम्हाला तर माहीत आहे, संपूर्ण गॅरंटी असते. कारण की शेतकऱ्यांनी मित्रांनो हातावर म्हैस पिळलेली असते. आडाची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. चार सड, चार बाजूला चार सड आहेत. कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. काय नाही. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची गावरान म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. सड पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. कोणत्या गावची आहे सॉरी?
वाखारी.
वाकारीची आहे. काय सांगली किंमत तिची?
हिचे साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
ही आता दुसरी नाही,
दुसऱ्या विताना नवाट वगैरे आहे मित्रांनो. आणि सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
सगळी गॅरंटी. हिची दुधाची अडीच अडीचची.
मग दोन टायमाची अडीच अडीचची गॅरंटी पक्की राहील.
हो, पाच लिटर.
म्हणजे पाच लिटरची दुधाची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचं नाव काय?
भागवत ढोरे.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न झिरो एक पंचवीस त्रेसष्ट.
हा. तर सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील ना मित्रांनो?
सगळी गॅरंटी.
किती दिवस राहिले त्याची विडायला आता?
दहा बारा दिवस राहिले.
दहा बारा दिवस राहिलेले आहेत. दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, प्युअर गावरामध्ये आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, गावरानमध्ये आहे. या वसमत बाजारामध्ये तुम्हाला एकदम स्वस्त गावरान म्हशी भेटून जातील तुम्हाला. कोणत्या गावची हवी?
पांघरा
पांघरा शिंदेची आहे. काय म्हणली किंमत त्याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगायचं. आणि क्या- किती वितान आहे?
चौ चौथ्या नाही.
हा, दुधाची गॅरंटी करायला हिची आता माझीच्या कसाला आता प- काय म्हणजे गाभण आहे ना?
दुधाची तीन लिटरची. काहीच नाही, गाभण आहे.
गाभण आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकावन्न सोळा त्रेचाळीस.
हा हा, सडा मागायची गॅरंटी पक्की राहील ना?
पक्की गॅरंटी.
दुधाची गॅरंटी गॅरंटी किती म्हणले?
तीन लिटर.
दोन टायमा सहा लिटर. मित्रांनो सहा लिटर सहा दुधाची गॅरंटी म्हणाल तर सड्या मागायची गॅरंटी पक्की आहे. चार सडे पाहू शकता, चार सडे चार बाजूला चार सडे आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, यावरामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाहूया काय किंमत सांगतात. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. कोणत्या गावची हो?
वाकारी वाकारी.
वाकराची आहे. काय सांगली किंमत तिची?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
चौथ्या तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आणि अं, स- किती दुधाची गॅरंटी किती राहील हिची?
पाच पाच देते.
मग दहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. किती म्हणली किंमत?
एकदा
एक लाख दहा हजार सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल. सड्या मागायची गॅरंटी पक्की राहील. तर, तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस बत्तीस शहाऐंशी सदतीस.
हा हा दुसऱ्या वितान आहे, तिसऱ्या वितान आहे.
तिसऱ्या
दुधाची गॅरंटी किती म्हणली?
पाच पाच देते. दहा
दहा लिटरची मित्रांनो गॅरंटी पक्की राहील. नंबर दिलेला आहे त्यांचा. म्हशीच्या सड्याची क्वालिटी पाहू शकता, चार साडे चार बाजूला आहेत. आता किती दिवस घेणे होईल याला?
हप्ता घेते.
हप्ते घेईन. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. सड्या मायांगाची गॅरंटी पक्की आहे. दहा लिटर पण झालेली म्हैस आहे. एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो ही पण अं, शुक्रवारी विलेली आहे.
शुक्र शुक्रवारी येली.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
तीन तीन लिटर दूध द्यायली.
तीन तीन लिटर दूध चालू होईल, म्हणजे सहा लिटरची गॅरंटी आहे ना?
तीन तीन. हो.
काय म्हणली किंमत व्हायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची. आणि सड्या सड्या मायांगाची गॅरंटी पक्की.
हो, सगळे गॅरंटी.
याच्या कसाला काय सध्या आता?
आल्या.
किती वितान आहे?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी चौवेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
हा, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो.
अं, व्यापाऱ्याची म्हैस आहे. अ, कधी विलेली आहे म्हणजे?
शुक्रवारी.
शुक्रवारी विली विलेली आहे. नंबर दिलेला आहे. सडा मायांगाची गॅरंटी पक्की आहे.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर तर मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये पालडी मै वगैरे आलेली आहे.
हो.
गिरजापूरमध्ये आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. किती वर्षाचा आहे हे वस? दोन वर्षाचा आहे. क्रॉसिंग आहे का?
हो, क्रॉसिंग.
क्रॉसिंग आहे मित्रांनो, अं, गिरजापूरमध्ये क्रॉसिंग आहे. तर दादा काय सांगली किंमत याची?
तिची किंमत पस्तीस.
किंमत सांगायची आहे पस्तीस, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होतात ना.
अं, किती वर्षाचे आहे म्हणजे?
दोन वर्षाची.
दोन वर्षाचे क्रॉसिंगला आहे. आणि अं, तुमचं गाव कोणतं आहे?
राजापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस त्रेपन्न एकोणसाठ.
हा मित्रांनो बारक्या पारड्या वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या वसमत बाजारामध्ये भेटून जातील. अं, गिरजापूरमध्ये जा कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. आज बस बाजारामध्ये आलेला आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा.
आमचा घ्या व्हिडिओ जरा आम्ही रोजच पाहतो तुमचं.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, अं, काका आपले रोज व्हिडिओ पाहता. कोणतं गाव तुमचं?
वडगाव.
वडगावचे आहेत मित्रांनो. इथे वडगाव किती गाव?
हा, नाही नाही, हे इथं गिरगाव वडगाव आहे.
गिरगाव पसलं मित्र वडगाव आहेत. तर काका नाव काय तुमचं म्हणले?
तुमचं नाव काय? आकाश काय?
आकाश सूर्यवंशी माझं चॅनलचं नाव आहे.
हा, आकाश सूर्यवंशी रोज पाहतो बघा.
माझं पण नाव आहे मित्रांनो. रोज पाहता व्हिडिओ. तर काका व्हिडिओ पाहायला आव- आवडतात ना तुम्हाला?
हो, आवडतं.
शेतकऱ्याच्या म्हशीची किंमत योग्य सांगतो ना मी. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची गावरान म्हैस आहे.
हो, बरोबर.
चार साडेचार बाजूला आहे. कास पाहू शकता म्हशीची. तर पाहूया काय किंमत सांगतात. कोणत्या गावचे हो?
कारेगावची. काय म्हणली किंमत तिची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार सांगायला. किती वितान आहे?
आता ही तिसरी नाही.
आता तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय याची?
चार चार लिटर.
म्हणजे आठ लिटरची गॅरंटी पक्की आहे.
आठ लिटरची गॅरंटी फक्त.
किती म्हणली किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल ना.
सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
हो, पक्की.
तुमचं गाव कोणतं म्हणले?
कारेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ.
हा हा हा. आता किती दिवस घेईन विलायला?
आता किती? पा पाच सहा दिवस घेईन.
मित्रांनो पाच सात दिवस घेईन. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याची आहे मित्रांनो, प्युअर गावरामध्ये. काय नाही. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान म्हैस आहे मित्रांनो. यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान म्हैस असतात. क्वालिटी मित्रांनो दाताला सहा आहे फक्त. अं, दुसऱ्या विताने आता किती म्हैस लागा नाही?
दुसरे येतात.
जनते आठ दिवसात.
आता आठ दिवस घेईन मित्रांनो विलायला. तर दुसऱ्या वितान वगैरे पहिल्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
तीन तीन सहा लिटर.
म्हणजे तीन सहा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. गावरान आहे. किती म्हणली किंमत तिची?
तिची एकाहत्तर.
एकाहत्तर हजार सांगायला मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि कोणत्या गावची आहे ही म्हैस?
महेश गावांची.
म्हैस गावची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस ऐंशी अडतीस झिरो नऊ.
सडा मायंगाची गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की.
अजून एक आहे का?
नाही, एकच आहे आपली.
एक आता दिली का दादा?
मुलगी दिली ना. हा बघा,
पाहू शकता दादा म्हैस दिलेली आहे. तर केवढं दिली दादा ही म्हैस?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार मित्रांनो म्हैस दिलेली आहे. ही पण
आलो की मी.
गावरामध्ये ते क्वालिटी मित्रांनो एक पाहू शकता एकसष्ट हजार दिली आहे. यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरा म्हशी असतात. अं, दुधाला पण चांगले असतात. नंबर दिलेला आहे दादा, पुन्हा नंबर सांग.
पंच्याऐंशी तीस ऐंशी अडतीस झिरो नऊ.
आपलं नाव सांगून आलं तर कोणी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
शंभर टक्के.
यांच्यापाशी बारा महिने मित्रांनो गावरा म्हशी असतात. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो या बाजारामध्ये मुरा जातीच्या पण म्हशी येत असतात. क्वालिटी पाहू शकता टॉपमध्ये मित्रांनो मुरा म्हैस आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. कोणत्या गावची आहे बापू?
कुरुंदा दळवी.
कुरुंदा.
कुरुंदा कुरुंदा.
कोण कोणता? कुरुंदा या गावची आहे मित्रांनो. आणि काय म्हणली होईची किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार आहे. आणि किती वितान आहे मित्रांनो?
ही चौथ्या ना.
चौथ्या वितान म्हैस आहे. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. आणि की दुधाची गॅरंटी काय राहायची?
हिची चार लिटर पाच काढले मग चारची गॅरंटी.
दोन टायमाचं आठ लिटरची गॅरंटी पक्की राहील.
हो हो, सगळं पेक आहे.
सडा मायांगाची गॅरंटी पक्की आहे. आणि किती वितान आहे म्हणले?
चौथ्यानं.
चौथ्या वितान आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
आठ दिवस लागले, आठ दहा दिवस.
तुमचं नाव काय?
दत्तराव दळवी.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस बासष्ट अठ्ठेचाळीस.
हा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. पाठीमागून त्याला तुम्हाला आडल आडलची क्वालिटी दाखवतो. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एक नंबर मित्रांनो गावरा म्हैस आहे. या बाजारामध्ये तुम्हाला एकदम स्वस्त गावरा म्हशी भेटून जातील. या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरा म्हशी येत असतात मित्रांनो. समोर पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. हिच्या कसाला काय हो आली आहे.
हॅलो.
आणि किती वितान आहे म्हैस ही?
चौथ्यांदा.
चौथ्या वितान आहे. आता दूध काय चालू आहे सध्या?
अडीच अडीच.
म्हणजे पाच लिटरची गॅरंटी पक्की आहे. आणि किंमत किती म्हणले?
साठ हजार सांगली, चोपन्नला दिली.
साठ हजार. साठ हजार चांगली आहे.
चोपन्नला दिली.
चोपन्न हजारला मित्रांनो दिलेली आहे. विकली ना? चोपन्न हजारला मित्रांनो दिलेली आहे म्हैस आहे. तर ह्या क्वालिटी कोणाला म्हैशी पाहिजे असेल तुम्ही आमच्या वसमत म्हैस बाजाराला भेट द्या. दुधाची गॅरंटी काय म्हणली होती?
अडीच अडीच.
म्हणजे पाच लिटर पाच लिटर दूध देणारी मित्रांनो म्हैस आहे. चोपन्न हजाराला दिलेली आहे. तुम्हाला अशी या क्वालिटीमध्ये म्हैस पाहिजे असेल तुम्हाला भेटून जाईल.
मग काय मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आज वसमतच्या बाजारामध्ये आलेला आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
एक हजार रुपये.
आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. या ठिकाणी पाहू शकता आज या बाजारामध्ये जाफर जातीच्या मित्रांनो अं, रेडे आलेले आहे आपल्या बाजारामध्ये. तर दादा, कोणत्या गावचा आहे?
रांजोना.
रांजोण्याचा आहे. काय सांगली किंमत त्याची?
पंचेचाळीस.
सांगायची पंचेचाळीस हजार, कमी जास्त होईल.
होईल ना.
लागणला चालू झाला आहे?
हो.
किती वर्षाचा आहे?
ते तीन साडेतीन वर्षाचा.
साडेतीन वर्षाचा आहे. किंमत किती म्हणजे?
पंचेचाळीस.
सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना.
तर प्युअर गिर जाफरमध्ये आहे ना?
हो, गिरजा ज्ञानेश्वर साहेबराव साळवे.
अं, तुमचं नाव काय? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा बासष्ट शहाण्णव चोपन्न.
तर मित्रांनो, कोणाला हा अं, रेडा पाहिजे, प्युअर गिर जातीचा रेडा पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. अं, आपलं गाव राजुण्याचे आहेत. आपल्या सातेफळपाशी गावापाशी तर मित्रांनो शेतकऱ्याचा रेडा आहे, लावगणीला तयार झालेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.